आपण रायगडच्या बॅकसाईडला आलेलं आहे हे काळा तलाव तर काळ्या तलावामधला इथं गाळ काढण्याचं काम चालू आहे सुरती दिसतोय ना गुहा बघा ना सरती रोड काढला आहे उतरायचं उतरायचं बघू ना जाऊन हाय उतरू शकतोस सर आपण तिथन उतरायचं सर परत पाणी असणार आहे ह्यात जायचं परत मोका नाही परत चिखलोपर्यंत मनात इच्छा असेल तर जाऊ शकतो आपण चिखलात राहिलो ना नाही सर बघा ना किती खोल आहे सर घर बनवल्यासारखं आहे बघा ना कसले कसले रस्ताच आहे तो कमानी ती तो सर तो बेडूक कसला आहे बघा काला तलाव एवढी खोली आहे याची कल्पना पण कोणाच्या डोक्यात नसेल बघू शकता इकडे गुहा दिसते पूर्ण या क्रेन न गाळ काढलेला आहे आणि रायगडाचे असे बरेच मिस्ट्रीज आहेत जे आपल्याला अजूनपर्यंत आपल्या समोर नाही आहेत त्यातलीच एक मिस्ट्री आपल्या समोर दिसत आहे बघा काळ्या तलावामधला हा गुहेचा भाग तर बघू शकताय आम्ही आता खाली उतरण्याचा इरादा केलेला आहे संदीप सर आमचे मुकादम पुढं उतरत आहेत नितीन सर आणि मी तर असा हा दुर्मिळ योगायोग आज बघत योगा योग आहोत काला काळ्या तलावाचा पाणी नसल्यामुळे आणि गाळ उपसल्यामुळे सर्व गोष्टी इथे दिसत आहेत तर बघू शकता इथं खाली खालीच इथं गुहा आहे आणि एवढी प्रचंड खोली अशी या काळ्या तलावाची पहिल्यांदा एक्सप्लोर होत आहे असं मला वाटतं सर बरोबर ना पहिल्यांदा एक्सप्लोर होत आहे काळ्या तलावाची खोली तर शासनाचं खूप असं चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे आपले पुरातन गोष्टी जपण्याचं आणि हे बघू शकता या तलावामध्ये प्रचंड खोली ह्या याची हाईट आपण एक इमॅजिन करू शकतो साधारणतः तीस ते पस्तीस फूट अशी हाईट होईल आणि अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं कोरून काढलेला हा तलाव दिसत आहे या भिंती बघू शकता तलावाच्या एका काळ्या दगडामध्ये कोरून काढलेला हा तलाव महाराजांच्या काळातला हो गुप्त मार्ग हो हो हो। ते बघा तिथं पण एक आहे त्याचे खोदकाम जातो लेफ्ट मारून परत असं टर्न मारून तिकडे जातोय आणि हा इकडे असा कनेक्ट झाला त्याला हा बघ इथे पण आहे बघा तो बघा दिसतोय एवढ्या मार्गामध्ये हा भुयारी मार्ग दिवळी पण आहे छोटी सर इतर ते दिव्यांसाठी असणार आहे चिकल आहे सावकार होय सर पूर्ण ची कॉलेज बद्दल बोललेलं